डॉ.अनिता घारे/महाडिक यांना पोलीस मित्र असोसिएशनचा शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर. जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली दोन वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे सतरा मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीससाठी हातकणंगले तालुक्यातील चंदूर येथील राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्कार डॉक्टर अनिता आनंदराव घारे महाडिक यांना शैक्षणिक क्षेत्रातील सेवेतील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार जाहीर झाल्याचे पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्य इचलकरंजी शहर सदस्य नितीन दबडे यांच्या हस्ते व महिला जिल्हा सल्लागार सुदर्शना पाटील तसेच प्राध्यापक सुनील महाडिक सर, प्राध्यापक कोरपे सर, केमिस्ट्रीचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी स्टाफ यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी डॉक्टर अनिता घारे पाचपुते यांनी पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले की, पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनची आभारी असल्याचे सांगितले. पोलीस मित्र असोसिएशन इचलकरंजी शहर सदस्य नितीन दबडे यांनी डॉक्टर अनिता घारे पाचपुते यांची मुलाखत घेतली. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.